शेकडो वर्षे मागची गोष्ट. इराण देशातील एका पहाडाजवळ एका विस्तीर्ण तलावाच्या काठी एक लहान झोपडी होती. त्या झोपडीत एक गरीब धनगर, त्याची बायको व इमाम नावाचा त्यांचा आठ दहा वर्षाचा एक लहान मुलगा राहत असत. या तिघांनाही पोटाकरता संबंध दिवस राबावे लागे. धनगर व त्याची बायको पहाडावर जाऊन सरपण गोळा करीत व त्याचे मोळे बांधून ते जवळच्या शहरात नेऊन विकत. त्याचप्रमाणे त्यांचा हा मुलगा इमाम सकाळी उजाडल्याबरोबर आपल्या शेळ्यांना जवळच्या माळरानावर चरावयास नेई व संध्याकाळी दिवस मावळण्याच्या सुमारास परत येई. एक दिवस नेहमीप्रमाणे सूर्यास्ताच्या वेळी इमाम शेळ्या वळवीत आपल्या झोपडीकडे आला. आईने वाढून ठेवलेली भाकर त्याने खाल्ली व मग झोपडीच्या दाराशी येऊन त्याने बाहेर नजर फेकली. रात्र झाली होती. आकाशात पौर्णिमेचा चंद्र प्रकाशत होता. त्याचे स्वच्छ पिठासारखे चांदणे सभोवती सगळीकडे पसरलेले होते. ते पाहून इमामचा चेहरा प्रफुल्लित झाला. त्याने झोपडीतले एक पुस्तक उचलले व आनंदाने बाहेर तलावाच्या काठी धाव घेतली. थोड्याच वेळात त्या चांदण्याच्या प्रकाशात ते पुस्तक वाचण्यात तो अगदी गढून गेला. तासामागून तास जाऊ लागले. चंद्र हळूहळू मावळतीला वळू लागला. रात्र संपत आली. पण इमामला किती वेळ झाला याचे भानही नव्हते. इतके त्याचे मन पुस्तक वाचण्यात रमून गेले होते. इतक्यात आकाशात संचार करणाऱ्या एका देवदूताची दृष्टी त्या मुलाकडे गेली. देवदूत आकाशातून खाली उतरला व इमामच्या अगदी जवळ येऊन उभा राहिला. आपल्यासमोर देवदूत उभा आहे असे पाहताच इमाम आश्चर्यचकित झाला. उठून त्याने देवदूताला भक्तिभावाने वंदन केले. बाळ, तू कोण आहेस? मध्यरात्र उलटून गेली. तो पहा, चंद्र पहाडाखाली उतरू लागला. आता थोड्या वेळाने सूर्योदय होईल. तरी तू अजून इथे वाचीत बसला आहेस, हे कसे? देवदूताने कनवाळू स्वरात विचारले. फरिश्ता, माझे नाव इमाम. माझे आईबाप व मी ते जवळच्या झोपडीत राहतो. माझा संबंध दिवस शेळ्या वळवण्यात जातो. रात्रीच तेवढी पुस्तके वाचायला मला फुरसत मिळते. आम्ही फार गरीब आहोत. दिव्यात घालायला तेल नाही. त्यामुळे ज्या दिवशी असे शुभ्र चांदणे पडले असेल त्या दिवशी मी चांदण्यात येऊन पुस्तक वाचित असतो, इमामने उत्तर दिले. त्याची ही ज्ञानार्जनाची लालसा पाहून देवदूताला त्याचे फार कौतुक वाटले. त्याचप्रमाणे त्याच्या गरिबीबद्दल त्याला दयाही आली. नंतर थोडा वेळ विचार करून देवदूत इमामला म्हणाला, बेटा, विद्येबद्दल तुला वाटत असलेली एवढी गोडी पाहून मला फार संतोष वाटला. मी देवदूत आहे. मला कोणताही चमत्कार घडवून आणता येतो हे तुला माहीतच आहे.
चल तर जवळ ये, तुझ्या मस्तकावर मी माझा एक जादूचा श्वास सोडतो. या श्वासासरशी आत्ताच्या आता एका क्षणात जगातील सर्व ज्ञान भांडाराचा तुला लाभ होईल आणि मग तुझी गरिबी, पोटाकरता संबंध दिवसभर तुला करावे लागणारे हे कष्ट, रात्रभर जागून थोडं थोडं ज्ञान मिळवण्याकरता तुला करावी लागणारी ही मेहनत, या सगळ्या गोष्टी टळतील. यावर त्या लहान मुलाने काय उत्तर दिले असेल बरे? कृतज्ञतेच्या स्वरात इमाम देवदूताला म्हणाला, मेहरबान, आपल्या कृपाळूपणाबद्दल मी फार आभारी आहे, पण मला क्षमा करा. आपण देऊ केलेली ही देणगी मला स्वीकारता येत नाही. आपण केलेल्या चमत्कारामुळे जगातले सगळे ज्ञानभांडार जरी मला प्राप्त झाले तरी त्याची मला खरी गोडी वाटणार नाही. माझ्या मनाला त्यामुळे खरे सुख लाभणार नाही. पण त्या ज्ञानभांडारातला थोडासा अंश जरी मी स्वप्रयत्नाने प्राप्त करून घेतला तरी तेवढ्याने माझ्या हृदयाला कायमचा आनंद लाभेल. माझा स संबंध आयुष्यभर टिकणारा एक सुखाचा ठेवाच मला मिळाल्यासारखा होईल. त्या एवढ्याशा मुलाचा विचारीपणा व स्वाभिमान पाहून देवदूताला त्याचे अधिकच कौतुक वाटले. त्याचे प्रेमाने त्याने प्रेमाने इमामला जवळ घेतले. मायेने त्याच्या पाठीवरून हात फिरवला व पुन्हा विचारले, बाळ, ज्ञान संपादनाबद्दलची तुझी उच्च भावना पाहून मी तुझ्यावर संतुष्ट झालो आहे. मी केलेल्या चमत्काराने तुला ज्ञानप्राप्ती करून घ्यायची नसेल तर त्याबद्दल माझा आग्रह नाही, पण तुला कोणती तरी देणगी दिल्यावाचून माझे समाधान होणार नाही. तरी तुला हवी असलेली कोणतीही एखादी वस्तू माग पाहू. देवदूताच्या ह्या शब्दांना इमामने उत्तर दिले, परवरदिगार, आपला कृपा प्रसाद म्हणून एखादी वस्तू मला आपल्याला द्यावयाची असेल तर एका गोष्टीची मला फार जरूर आहे, तेवढी द्या. काळोख्या रात्री चांदण्याचा प्रकाश नसल्याने मला पुस्तक वाचणे शक्य होत नाही. तरी अशा दिवशी दिव्यात घालायला मला थोडे तेल मिळेल असे करा, म्हणजे दिवाच्या प्रकाशात मला वाचता येईल. देवदूताने त्याची छोटीशी मागणी मोठ्या संतोषाने मान्य केली हे सांगावयास नको. देवदूताचे दैवी सामर्थ्याने आपोआप प्राप्त होणारे जगातले सर्व ज्ञानभांडार स्वीकारण्याचे त्याने नाकारले. दिवाच्या प्रकाशात वाचायला मिळावे म्हणून त्याचकडे तेल मागितले. असा हा एक गरीब धनगराचा मुलगा इमाम पुढे मोठेपणी इमाम गिझाली या नावाने प्रसिद्धीला आला. इराण देशातच नव्हे तर साऱ्या जगभर एक ज्ञानी संत म्हणून त्याची ख्याती पसरली. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.